सामोसे तर आपण नेहमीच खातो, आज आपण त्यातलाच एक छान प्रकार बघणार आहोत आणि तो म्हणजे पॉकेट समोसे. मस्त चवीचे असे पॉकेट समोसे. चला तर मग आपण त्याचे साहित्य आणि कृती लगेच बघूयात.
आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे.
पॉकेट समोसा बनवण्यासाठी गव्हाचं पीठ दोन कप घेऊयात. एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो आपण कुस्करून घालूयात. एक चमचा जिरं हे सुद्धा आपण कुस्करून घालूयात. मीठ चवीपुरतं. यामध्ये आपण तीन चमचे रिफाईंड ऑइल घालूयात, म्हणजे आपले समोसा पॅकेटचं वरचं कवर कुरकुरीत होईल. एक चमचा तुम्ही एक्स्ट्रा पण घालू शकता. यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घेऊयात. ह्या पिठाला थोडंसं तेल लावलेलं आहे. हे पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. एक किलो उकडलेला बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे.
एक वाटी वाटाणा सोलून घेतलेला आहे.
फोडणीसाठी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. मसाल्यांमध्ये आपण चवीपुरतं मीठ, थोडंसं हिंग, थोडीशी हळद, एक चमचा धनेपूड आणि गरम मसाला अर्धा चमचा. सुरुवातीला आपण बडीशेप घालून घेऊयात. हिरव्या मसाल्यामध्ये आलं, लसूण, जिरं, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पेस्ट पण परतून घेऊयात. हा मसाला थोडासा परतला की यामध्ये आपण वाटाणे परतून घेऊयात. यामध्ये थोडंसं मीठ घालूयात आणि दोन ते तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूयात. दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढूयात. तेलात परतलेला वाटाणा आपण एकदा हलवून घेऊयात आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी हा वाटाणा शिजून घेऊयात.
पॉकेट समोस्याचे पीठ आपले मस्त मऊ झालेले आहे. आता आपण पॉकेट समोसे बनवायला सुरुवात करूयात.
गव्हाच्या पिठाचा छोटासा गोळा घेतलेला आहे, याचे आता आपण पुरी लाटून घेऊयात.
सुरीच्या सहाय्याने आपण चारही कडा व्यवस्थित कापून घेऊयात आणि चौकोनी आकार तयार झाला की यामध्ये आपण भाजी भरून पॉकेटचा आकार तयार करून घेऊयात. यानंतर एक फोर्क घेऊन त्याला कडेकडेने आपण डिझाईन तयार करूयात. अशा प्रकारे आपण सर्व पॉकेट समोसे तयार करून घेऊयात आणि यानंतर हे छान तळून घेऊयात. मस्त चवीचे पॉकेट समोसे आपले बनवून रेडी आहेत. तुम्ही हे घरी जरूर बनवा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.